जेवायला पैसे नाही आहेत, मुली लग्नाला आल्या आहेत त्यांचं लग्न करायला पैसे नाही आहेत, ज्यांच्या घरातून मुलगा मुलगी किंवा नवरा गेलाय त्यांचं ग- करोना काळामध्ये त्यांची वेगळी परिस्थिती आहे. या सगळ्या परिस्थितीचा विचार करता आपण तडजोडीवर आलो आणि तडजोड करत असताना अडीच कोटी किमान मिळावं, कमीत कमी कमीत कमी अडीच कोटी आपल्या हातात पडावेत, बऱ्यापैकी पैसे एकेकाला सहा सहा सात सात लाख मिळावे, ही माझ्यासारख्या कार्यकर्तीची, माझ्यासारख्या एका लोकप्रतिनिधीची, एका महिलेची इच्छा होती. परंतु काटकसर करता करता कापाकुपीकरण इतकं रडत होते शिरगावकर की काही करा पण आम्हाला आता मदत करा. मी म्हटलं बघा अनेक लोकांचे तुम्ही देणदार लागताय, मला फक्त गरज आहे माझ्या या इथल्या या लोकांची, इथले जे शेतकरी आहेत, इथले जे तुमचे कामगार आहेत त्यांना तर पहिला न्याय द्या, त्यांच्या हातात तर काही पडू देत. आणि म्हणून शेवटी तुमच्या चार लोकांशी चर्चा करून, बरोबर ना माऊली, काय तुम्हा चार लोकांना विचारलं का नेमकं तुमची मानसिकता काय आहे, जर तुम्हाला वाटतंय की जे काही मिळतील चार साडेचार पाच, तर आपण त्यांच्याकडे दोन कोटीवर, शेवटी एक लाख ऐंशीवर, सर एक लाख ऐंशीवर आपण आलो, पण शेवटी त्यांनी दीड कोटीवर हा सगळा पस्तीस लोकांचा कारभार आटोपता घेतला. परंतु काहीतरी वर्षभर संघर्ष केल्यानंतर माझ्या कामगारांच्या, माझ्या घरातल्या भावांसारख्या, बहिणींसारख्या असणाऱ्या किंवा भावजांसारख्या असणाऱ्या वहिनीच्या हातावर प-, चार पैसे पडावे ही भावना मनात ठेवून, आणि ही कंपनी जर चालली तर भविष्यात तुमच्या मुलांना, भविष्यात या ठिकाणी जेव्हा जेव्हा ही कंपनी मोठी होईल त्या त्यावेळी शिरगावकर तुमची जबाबदारी राहणार आहे, माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीची जबाबदारी राहणार आहे की या कामगारांच्या मुलांना पहिलं प्राधान्य दिलं जावं, जेणेकरून यांच्यातली मुलं इंजिनियर डॉक्टर सगळे होतील, परंतु खऱ्या अर्थाने ज्यांना याची नाळ माहिती आहे, ज्याची नस माहिती आहे, अशा जर दहा वीस लोकांच्या आमच्या कामगारांच्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या तर ते आमच्यासाठी जास्त आनंदाचं राहील, जास्त समाधानकारक राहील. आणि म्हणून आज जे आपण चार लक्ष पन्नास हजार रुपये, बरोबर ना, तुम्ही त्यांना किती पैसे देताय पर हेड? चार लक्ष रुपये, त्याच्यातले एकूण पन्नास हजार रुपये तुम्ही कॅशमध्ये देताय आणि बाकीचा डिमांड ड्राफ्ट देताय. डिमांड ड्राफ्ट त्यांनी सांगितलं उद्या टाका, तुमचे पैसे निघून जातील. आणि स्वतः शेलार साहेबांनी शेलार साहेबांनी सांगितलं काय की केस आपली तिथे आहे, त्यामुळे जो आल्या आल्या मी कागद वाचला आणि तो मी फाडून फेकून दिला. याचं कारण असं आहे की हे कुठलाही कागद आम्ही तुमच्या इथे तुमच्या कंपनीच्या आवारात आलोच नाही, बरोबर?
मग आता सुद्धा जे काय आहे तुमचा व्यवहार आहे तुम्ही करा, पण जिथे पोलीस स्टेशनला बसून जिथे पोलीस स्टेशनला बसून आपण इतक्या मिटिंगा केल्या त्याच पोलीस स्टेशनला बसून असणारा आतला अर्ज जो आहे त्या अर्जावर जे काही लिहिलेलं आहे तुम्ही इथे किती लिहून घेतलं शेलार त्याचा काही एक उपयोग नाही. कारण डिपार्टमेंटली तिथे जी ऑन कंप्लेंट आहे तिथे जे रजिस्टर झालेलं आहे ते महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ज्या काही समाधान झालेलं आहे, जे काही मान्य आहे त्या गोष्टीला आम्ही बांधील आहोत. त्या ठिकाणी डिपार्टमेंट स्वतः बोलवून चार त्यांची लोकं जे प्रमुख होते आहे ते समजून घेतील. त्या ठिकाणी तुम्हाला मदत करण्याची आमची भावना आहे. नसती तर एवढ्या सहजतेने काहीच झालं नसतं. परंतु आठ लाखाचे आम्ही चार लाखावर आलो नसतो. परंतु तरीसुद्धा ही कंपनी चालावी, ही चॅम्पियन इंडिया पुन्हा एकदा गाजावाजाने पुढे यावी, देशात जगात त्याचं परत नाव व्हावं, हीच आमची अपेक्षा आहे. आणि ही अपेक्षा पूर्ण करण्यासाठी ही आशा कटिबद्ध आहे आणि तुम्हाला साथ देईल. फक्त यांच्या डोळ्यातले अश्रू पुसल्याशिवाय माणसाला एखाद्या दुखी करून तुम्ही कधी सुखी होऊ शकत नाही, मी कधी सुखी होऊ शकत नाही. ही भावना जर डिपार्टमेंटच्या मनात असू शकते, शेलार साहेबांसारख्यांच्या मनात असू शकते, तर ही आपल्यासारख्यांच्या प्रत्येकाच्या मनात पाहिजे आणि आपण त्या पद्धतीने वाटचाल केली पाहिजे. या ठिकाणी आज तुम्हाला जे कॅश मिळालं आहे, जे उद्याच्या डिमांड ड्राफ्टच्या रूपाने तुम्हाला पैसे मिळणार आहेत, ते योग्य रीतीने तुम्ही मार्गी लावा, योग्य रीतीने त्याचा वापर करा. आणि तुम्हाला कोणतीही अडचण आली कोणतीही, तर ही आशाताई सदैव, नाना असतील, आम्ही सगळे लोक डिपार्टमेंट असेल तुमच्या पाठीशी उभे आहे. पण लक्षात ठेवा की हा जो काही छोटासा विजय आहे, कारण पाठीमागे अजून एक कंपनी आहे, त्या कंपनीसुद्धा आपल्या मुलांना फार त्रास होत होता, ती कंपनीसुद्धा आपल्याकडे आली होती. त्यावेळेला सुद्धा या महाराष्ट्र राज्याच्या असणाऱ्या विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर यांनी मला फोन केला होता. मी सांगितलं, साहेब तो मालक तुमच्या परिचयाचा असेल, तुमचा मित्र असेल, पण तो आहे बाहेरचा, इथे आपली मुलं आहेत, माझी मुलं आहेत, त्या मुलांना जो त्रास होतो आहे तो जर त्याच्या सब ठेकेदाराने थांबवला तर आमचा काही इंटरेस्ट नाही, पण जर का तो थांबला नाही तर आम्ही कुणाचं ऐकणार देखील नाही. म्हणजे अशा पद्धतीने दुसऱ्या दिवसापासून कंप्लेंट येणं बंद झालं. मला मला काय करायचंय, मला काय त्यांचा चहा प्यायला जायचंय, पण माझ्या मुलांना योग्य रीतीने तुम्ही सांभाळलं, माझ्या शेतकऱ्यांना, कारण त्यांनी जमिनी दिल्या म्हणून तुम्ही इमारत उभी केली, म्हणून तुम्ही कंपनी उभी केली, नाहीतर तुम्ही कशी कंपनी उभी केली असती. आणि कवडी मोल भावाने आपण जमिनी घेतल्या त्यांच्याकडनं, गरजवंतांकडनं, आज एवढ्या मोठ्या कंपन्या उभ्या केल्या, त्याच्यातून तुम्ही देशावर राज्य करताय आणि मग त्या कामगारांवर अन्याय नाही झाला पाहिजे, एवढी एक प्रामाणिक भूमिका आमची. त्यांना सुद्धा आता कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, म्हणून आपणही त्या गोष्टीकडे, बरोबर ना, ती पण कंप्लेंट तुमच्याकडे लॉन्च केली. तसंच भविष्य काळात सुद्धा शेलार साहेबांसाठी शुभेच्छा एवढ्यासाठी की साहेब, अशा कामांमध्ये जे पुण्य तुम्हाला मिळणार आहे, जे पुण्य हे आहे, हे कधी वायाला जात नाही. हे आपल्या लेकरांना उद्याच्या भविष्यात तुम्हाला अशा ठिकाणी अशा ठिकाणी द्यावं की लोकांनी म्हणावं की हा तो साहेब आहे की ज्याच्यामुळे कधी यांची लेकरं सुद्धा म्हणतील की आम्हाला न्याय मिळाला. पैसा सगळेच कमवतात, पैसा मोठी गोष्ट नाही, पण पैशापेक्षा समाजामध्ये असणारी पत मोठी आहे आणि ती पत राखण्याचं काम, डिपार्टमेंटची पत राखण्याचं काम शेलार साहेब आपण केलं. आम्ही सगळेजण जे आक्रमकतेच्या भूमिकेत होतो, तुम्ही आम्हाला वेळोवेळी वेळ दिला नसता, एखाद्या वेळेस त्याचा आक्रोश झाला असता आणि त्याचा विपर्यास झाला असता तर कदाचित तिथलं वातावरण वेगळं झालं असतं. पण ते सांभाळण्याची जी क्षमता ज्याच्याकडे आहे तो खरा अधिकारी, तो खरा डिपार्टमेंटचा वाली, कारण तो नक्की ज्याला कुणी नाही त्याला तारणारा, अशी आम्ही तुमच्याकडे बघण्याची भूमिका जातात. मित्रपरिवार असो नाही तर काही असो, परंतु दहा वर्ष तुम्ही संघर्ष केलात. नऊ दहा सालापासून ही परिस्थिती तुम्ही झेलताय आणि एकोणीसला करोनासारखा महाभयानक असा आपल्यावर आपत्ती येते, संकट येते देशावर, आणि अशा काळात सुद्धा त्या संघर्षातून वाचलेले तुम्ही आहात. हा बोनस लाईफ आहे तुमच्यासाठी, आमच्यासाठी, सगळ्यांसाठी, माझ्यासाठी सुद्धा आपल्याला हा बोनस लाईफ मिळालेला आहे. परंतु त्याच काळाच्या नंतर आपल्या ह्या कंपनीचे सर्वासर्वा चौगुले साहेब आपल्यातून गेले. त्यांचा विधी सुद्धा तुमच्यासारख्या सगळ्या कामगारांनी इथे केला. त्यांचा विधी सुद्धा इथे या माझ्या कुटुंबातला प्रमुख गेला अशा भावनेतून तुम्ही कामगारांनी केला, त्याचा देखील आम्हाला अभिमान आहे. परंतु एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा कोर्टाकडनं किंवा जे न्यायालयाकडनं आपल्याला अपेक्षित होतं ते एवढ्या वर्षाचं फलित ते मिळायला पाहिजे होतं, त्या प्रमाणात तुम्हाला न्याय मिळाला नाही, ही तुमची या मनातली भावना आजही तशीच आहे. परंतु त्यातूनही जे काही मिळायचं असेल ते आम्हाला मिळवून द्या असं सांगत गेल्या वर्षी तुम्ही माझ्याकडे आलात. माझ्याकडे आलात तुम्ही कोर्टाच्या तुमच्या असणाऱ्या सगळ्या ऑर्डर्स, काय काय झालं, कसं झालं, लिक्विडेशनमध्ये कशी गेली, चाळीस कोटीलाच कशी ती संस्था एवढ्या कमी किमतीत जाते, आणि मग आपल्या सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो, माझ्यासारखीला तर नक्कीच बसतो. आणि मग आम्ही सगळ्यात पहिलं, कारण मी डिपार्टमेंटची मुलगी आहे, माझा पूर्णपणे विश्वास आहे डिपार्टमेंटवर, कारण जगाच्या पाठीवर कुठेही जा डिपार्टमेंट डिपार्टमेंट असतं, शेवटी बाप हा बाप असतो. आणि म्हणून बापासारखी माया करणारा आणि बापासारखा धाक दाखवणारा कुठलाही प्रसंग आला तर डिपार्टमेंट जेव्हा पुढे येतं त्यावेळेला खऱ्या अर्थाने अन्याय होणाऱ्या अन्यायकारकावर न्याय करण्याची भूमिका जर त्या तिथल्या असणाऱ्या अधिकाऱ्याची असेल तर न्याय मिळाल्याशिवाय राहत नाही. पण पहिला दरवाजा आपण खटखटावला तो आपल्या असणाऱ्या पोलीस स्टेशन नारायणगाव आणि तिथे असणाऱ्या शेलार साहेबांना.
त्या ठिकाणी तालुका अध्यक्ष असतील, माझे सगळे सहयोगी कार्यकर्ते असतील, आम्ही सगळ्यांनी आपण सगळ्यांनी त्यांच्याकडे मला तुम्ही दिलेला अर्ज घेऊन गेलो. त्यांनी सांगितलं ताई काळजी करू नका, पण उपोषणाऐवजी हा प्रश्न जर सोडवायचा प्रयत्न केला तर. आम्ही म्हटलं सर तुम्ही सांगताय भांडणं करणं किंवा कंपनी बंद पाडणं हा आपला हेतू नाही, परंतु माझ्या इथे राहणाऱ्या लोकांनी उभं केलेलं ही जी कंपनी आहे, आज विचार करा एखाद्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला तर माझी कन्या ॲडव्होकेट आहे, ती सांगते की ज्यावेळी ती भांडून पैसे आणते कोर्टाकडनं त्यावेळी ती सांगते की हा जो माणूस आहे हा छत्तीस वर्षाचा आहे, चाळीस वर्षाचा आहे, हा तीस वर्षाचा आहे, तो जर गेला तर त्याचं पुढील आयुष्य किती राहिलं असतं, पंधरा वर्ष वीस वर्ष त्याने किती सर्व्हिस केली असती, त्याला किती पैसे मिळाले असते, त्याच्या कुटुंबाला किती आधार होता, तो गेला आणि त्याच्या आयुष्यातली एवढी वर्ष कमी झाली तर त्याला इतका पैसा मिळाला पाहिजे. ही भूमिका घेऊन तिने अनेक केसेसमध्ये लोकांना यशस्वीरित्या ॲक्सिडेंटनंतर कुटुंबांना आधार दिलेला आहे. त्याच धर्तीवर आज आपल्यासारखे कर्मचारी जेव्हा एखादी कंपनी उभी करतात आणि त्या कंपनीतून तुम्हाला जेव्हा बाहेर पडावं लागतं आणि ती कंपनी कोणीतरी घेतो, ती कंपनी ताब्यात घेऊन ती चालवायला सुरू करतो, त्यावेळेला किमान पहिलं कोर्टाने सांगितलं होतं, कोर्टाने आदेश दिला होता की आधी यांचे लिगल ड्यूज तुम्ही पूर्ण कंप्लीट करा, मगच कंपनी चालू करा. यांनी त्याची पायमल्ली केली, यांनी तसं न करता थेट कंपनी चालू केली. हम करोसो कायदा ह्या देशात या राज्यात चालणार नाही. परंतु तरीसुद्धा आपण विचार केला, माझ्यासारखा माझ्यासारखा स्वभाव असणारी महिला मी जर विचार केला असता तर नक्की तोडफोड केली असती, नक्की आपण वेगळ्या पद्धतीने न्याय मिळवत असताना कदाचित हे पळून गेले असते, पण आले असते तर तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त द्यायला तयार झाले असते. पण आपली इच्छा एकच होती की कुठेतरी समन्वयाने जर प्रश्न सुटत असेल तो प्रयत्न प्रामाणिकपणे केला पाहिजे. मला माझ्यासाठी नाही, माझ्या असणाऱ्या या कामगारांसाठी न्याय द्यायचा आहे. आणि मग माझ्या कामगारांना कुठेतरी उपाशी बसवायचं, त्या ठिकाणी मीडिया येणार, त्या ठिकाणी लोक येणार आणि त्याचा विपर्यास होणार, साध्य काय होणार की नाही होणार याची शाश्वती नाही. म्हणून आम्ही डिपार्टमेंटनी सांगितलं त्या पद्धतीने शेलार साहेबांनी सांगितलं, ताई तुम्ही सांगाल तशी पावलं उचलूया, आपण त्यांना बोलून घेऊया. आपण त्यांच्यासोबत मुंबईत सुद्धा तीन मिटिंगा केल्या, इथे तालुक्यात सुद्धा सहा मिटिंगा केल्या आणि प्रत्येक वेळी शेलार साहेबांचा आपण वेळ घेतला. इथे त्यांनी कधी नाही म्हटलं नाही. तुम्ही विचार करा की त्यांनी आता मगाशी बोलताना म्हणाले की एक दिवसाचा पगार कापला तर जीवाला हळहळ होते. याचं कारण असं आहे, चोवीस तास अलर्ट राहायचं आहे, परंतु पगार त्यांना तेवढा मोठा नाही. बाकीच्यांची आम्हाला तुलना करायची नाही, पण कधीतरी डिपार्टमेंटला विचारा, डिपार्टमेंटमध्ये काम करणाऱ्या त्या पोलीसवाल्याला, त्या कॉन्स्टेबलला विचारा, बाबा रे तुला पगार किती आहे. पण कधी आयुष्यात त्याच्या घरात कुटुंबासोबत त्याला सण साजरा करता येत नाही, पण त्यांना ते दुःख त्यांचं त्यांना माहिती आहे, ते कसं पचवतात. आणि म्हणून आणि त्याच्यातूनही न्याय द्यायचा आहे. न्याय देत असताना ती भूमिका घेऊन आपण सहा मिटिंगा केल्यानंतर सुद्धा जेव्हा आपल्याला वाटलं की हे आपल्याला थोडंसं टालमटोल करतायत, त्यावेळी वेळ प्रसंगी खरोखरच शिरगावकर तुम्ही तिकडे उभे राहिला, तुम्ही सुद्धा होतात.
शिरगावकर आणि त्यांच्या टीमने ज्यांनी जबाबदारी घेतली होती त्या टीमने चार वेळा माझ्याशी बैठका केल्या. मी त्यांना एकच सांगितलं, माझं समाधान जेव्हा होईल जेव्हा माझ्या कामगारांचं समाधान होईल. त्यांना त्यांचा लिगल डूज, म्हणजे तुम्ही तुमचं देत नाही आहे, तुमच्या खिशातलं देत नाही आहे, त्यांच्या हक्काचं आहे, ते त्यांना मिळालंच पाहिजे. आणि म्हणून हा लढा आपण लढत असताना कुठेतरी काही लोकांची परिस्थिती इतकी आम्ही कुणाचं ऐकणार देखील नाही. म्हणजे अशा पद्धतीने दुसऱ्या दिवसापासून कंप्लेंट येणं बंद झालं. मला मला काय करायचंय, मला काय त्यांचा चहा प्यायला जायचंय, पण माझ्या मुलांना योग्य रीतीने तुम्ही सांभाळलं, माझ्या शेतकऱ्यांना, कारण त्यांनी जमिनी दिल्या म्हणून तुम्ही इमारत उभी केली, म्हणून तुम्ही कंपनी उभी केली, नाहीतर तुम्ही कशी कंपनी उभी केली असती. आणि कवडी मोल भावाने आपण जमिनी घेतल्या त्यांच्याकडनं, गरजवंतांकडनं, आज एवढ्या मोठ्या कंपन्या उभ्या केल्या, त्याच्यातून तुम्ही देशावर राज्य करताय आणि मग त्या कामगारांवर अन्याय नाही झाला पाहिजे, एवढी एक प्रामाणिक भूमिका आमची. त्यांना सुद्धा आता कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, म्हणून आपणही त्या गोष्टीकडे, बरोबर ना, ती पण कंप्लेंट तुमच्याकडे लॉन्च केली. तसंच भविष्य काळात सुद्धा शेलार साहेबांसाठी शुभेच्छा एवढ्यासाठी की साहेब, अशा कामांमध्ये जे पुण्य तुम्हाला मिळणार आहे, जे पुण्य हे आहे, हे कधी वायाला जात नाही. हे आपल्या लेकरांना उद्याच्या भविष्यात तुम्हाला अशा ठिकाणी अशा ठिकाणी द्यावं की लोकांनी म्हणावं की हा तो साहेब आहे की ज्याच्यामुळे कधी यांची लेकरं सुद्धा म्हणतील की आम्हाला न्याय मिळाला. पैसा सगळेच कमवतात, पैसा मोठी गोष्ट नाही, पण पैशापेक्षा समाजामध्ये असणारी पत मोठी आहे आणि ती पत राखण्याचं काम, डिपार्टमेंटची पत राखण्याचं काम शेलार साहेब आपण केलं. आम्ही सगळेजण जे आक्रमकतेच्या भूमिकेत होतो, तुम्ही आम्हाला वेळोवेळी वेळ दिला नसता, एखाद्या वेळेस त्याचा आक्रोश झाला असता आणि त्याचा विपर्यास झाला असता तर कदाचित तिथं वातावरण वेगळं झालं असतं. पण ते सांभाळण्याची जी क्षमता ज्याच्याकडे आहे तो खरा अधिकारी, तो खरा डिपार्टमेंटचा वाली, कारण तो नक्की ज्याला कोणी नाही त्याला तारणारा, अशी आम्ही तुमच्याकडे बघण्याची भूमिका घेतो. या ठिकाणी पुन्हा एकदा शॅम्पेन कंपनीच्या असणाऱ्या करता धरता जो कोणी असेल पडद्यामागे पडद्यापुढे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मजूर कामगार हाच खरा बिंदू असतो. तो केंद्रबिंदू मानून तुम्ही काम केलात तर कंपनीला कधीही अडचण येणार नाही. भविष्यात तुम्हाला ज्या ज्यावेळी आमची गरज वाटेल, ज्या ज्या वेळा तुम्हाला गरज पडेल त्या त्यावेळी आम्ही मोठ्या ताकदीने तुमच्या पाठीमागे उभे राहू. पण या लोकांना कायम स्मरणात ठेवा एवढीच तुमच्याकडनं अपेक्षा करते. या ठिकाणी तुम्ही आम्ही तुमच्या प्रमायसिसमध्ये आलो, आमच्या कामगारांना आज जो दिलासा देण्याचं काम केलं आहे तो दिलासा त्यांच्या जीवनामध्ये एक दिशा देण्याचं काम ठरो. आणि या ठिकाणी त्या ताई आल्या आहेत, त्यांच्या असणाऱ्या नवऱ्याच्या कामाच्या तारखांमध्ये बदल झाला आहे, थोडासा जर त्याच्यात आपण मदत त्याच्यात करावी, त्यांचा अधिकार त्यांना मिळवून द्यावा, म्हणजे आपण सगळ्यांना काही ना काही दिल्याचं समाधान लाभेल. या ठिकाणी या ठिकाणी आपण सर्वजण आलात. आज नानांनी ज्या ज्यावेळी तुम्हाला अडचण पडली तर हा तालुका अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष कसा असावा, कारखाना चालवणाऱ्या कारखान्याचा डायरेक्टर कसा असावा, सोसायटीचा चेअरमॅन म्हणून काम करणारा चेअरमॅन कसा असावा, या सगळ्या भूमिका बजावणाऱ्या संतोष नानांनी देखील आपली भूमिका आपल्या शेतकऱ्यांसोबत प्रामाणिकपणे पार पाडण्याची भूमिका घेतली, त्याबद्दल त्यांचं देखील कौतुक. आणि निश्चितपणाने आज ज्या ठिकाणी आपण बसलोय खाली जमिनीवर कामगार, उद्या या ठिकाणी इतकी भरभराट हो की ह्या सगळ्या परिसरामध्ये देश विदेशातले लोक येऊ आणि शिरगावकर तुम्ही सूटबूट घालून आमच्यासमोर दिसावेत आणि कंपनीचा कर्ता धर्ता म्हणून आणि डिसिजन मेकर म्हणून तुमच्याकडे आम्ही पाहत आहोत, ती भूमिका नक्की पाहायला मिळेल हा विश्वास.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.